पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
काही मंडळींना स्टंटबाजी करण्याची फारच हौस असते. ही मंडळी संधी मिळताच चित्रविचित्र स्टंट मारून लोकांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. पण ही स्टंटबाजी काही वेळेस अंगाशी सुद्धा येते. मग स्टंटबाजांना नको त्या ठिकाणी मार बसतो आणि आयुष्यभरासाठी अपंगत्व येतं. पण व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्यासाठी धोकादायक स्टंटबाजी करणाऱ्यांना चांगलीच अद्दलही घडल्याचे व्हिडिओ अनेकदा समोर आले आहेत. मात्र तरीही तरुणाई यातून काहीही बोध घेत नाही. असाच एका तरुणाचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये तरुण धावत्या बाईकवर पाठीमागे चित्रविचित्र स्टंट करताना दिसत आहे. मात्र याचा शेवट इतका भयंकर झालाय की बघूनच अंगावर काटा येतो. त्यानं भरधाव पळणाऱ्या बाईकवर असे स्टंट मारले आहेत की ज्यांची आपण कधी कल्पनासुद्धा करू शकणार नाही. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. लोक काय करतील याचा नेम नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण धावत्या बाईकवर पाठीमागे बसून उभा राहून स्टंटबाजी करत आहे. कधी हवेत पाय वर करतोय तर कधी एका पायावर उभा राहतो. यावेळी तो आजूबाजूला बघून हसतानाही दिसत आहे. मात्र पुढे काय घडणार आहे याची त्याला पुसटशीही कल्पना नाहीये. दरम्यान स्टंटबाजी करताना त्याचा अचानक तोल जातो आणि भर वेगात असणाऱ्या बाईकवरून तो थेट तोंडावर पडतो. आता ही स्टंटबाजी त्याला चांगलीच महागात पडली आहे. अक्षरशः रस्त्यावर तो फरफटत जाताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून अंदाज येतो की त्याला किती जोरात लागलं असेल. पहा व्हिडिओ, ज्यावर युजर्स वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजरनं लिहिले की भाऊ, त्याला 21 तोफांची सलामी दिली पाहिजे. आणखी एका युजरनं लिहिलंय की याला म्हणतात मृत्यूशी खेळणं. आणखी एका युजरने लिहिलंय की क्षणभर असे वाटेल की आता संपलं सगळं. दुसऱ्या युजरने लिहिले, खूप धोकादायक व्हिडिओ. त्याचवेळी तिसऱ्या युजरने लिहिलंय की लोकांना त्यांच्या जीवाची पर्वा नाही.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.